बुलेटिनमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. एक सविस्तर बातमी पाहणार आहोत. महाराष्ट्रात हुंड्यासाठी रोज किमान बत्तीस महिलांचा छळ होत असल्याची आकडेवारी NDTV मराठीनं संकलित केलेल्या माहितीतून समोर आली आहे. वैष्णवीच्या आत्महत्येनंतर या गंभीर गोष्टी समोर आल्यात. राज्यात साडेतीन वर्षात महिला छळाचे चाळीस हजार गुन्हे दाखल झालेत. सासरच्या मंडळींविरोधात हजारो गुन्हे दरवर्षी दाखल केले जात आहेत. त्यातील अनेक तक्रारी दाखलही होत नसल्याचं समोर आलंय. दोन हजार बावीस पंचवीस या वर्षात छळाच्या सर्वाधिक तक्रारी समोर आल्यात. महिलांच्या छळात मुंबई ही आघाडीवर असल्याचंही या आकडेवारीतून समोर आलंय. तर महाराष्ट्रात हुंड्यासाठी रोज किमान बत्तीस महिलांचा छळ होत असल्याचं या आकडेवारीतून समोर आलंय. महिलांच्या छळाचं आणखी एक भीषण वास्तवही समोर आलंय. महाराष्ट्रात महिला छळाची एकूण एकोणचाळीस हजार सहाशे पासष्ट प्रकरणाची नोंद झाली आहे. जानेवारी दोन हजार बावीस ते मे दोन हजार पंचवीस या कालावधीत ही प्रकरणं नोंद झाली आहेत. काही महिलांनी भरोसा सेलकडे मदतीसाठी धाव घेतली तर बहुसंख्य महिला तक्रारही दाखल करू शकल्या नाहीत. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आहेत. राहुल, खरं तर वैष्णवी हगवणेंचं प्रकरण ताजं असतानाच त्यानंतर सुद्धा अशाच हुंडाबळीची आणखी प्रकरणं समोर आले त्यात आणि त्यात आता महाराष्ट्रात हुंड्यासाठी अशी रोज किमान बत्तीस महिलांचा छळ होत असल्याची आकडेवारी आपल्या NDTV मराठीनं संकलित केलेल्या माहितीतून समोर आली. नेमकं काय घडतंय महाराष्ट्रात?
हे बघा, माहिती संकलित केली म्हणजे जे अधिकृतपणे तक्रारी आलेल्या आहेत त्याचीच ती माहिती आहे. त्याच्याशिवाय महाराष्ट्रामध्ये आपल्याला कल्पना आहे की अशा अनेक महिला असतील की जी सामाजिक प्रतिष्ठा किंवा कुटुंबामध्ये वाढीव कल कलह नको म्हणून येतच नाही तक्रारी दाखल करायला. तर अशांच्या तक्रारीचा अंदाज आपण साधारणपणे अशा तक्रारी कितीही असू शकतात, कितीही पटीत असू शकतात असं म्हणू शकतो. दोन हजार अकरा पासून आतापर्यंत जर आपण बघितला तर गेल्या चार वर्षातल्याच आकडेवारीचा कल आणि दोन हजार अकरा पासून ते आता दोन हजार पंचवीस पर्यंतच्या चौदा वर्षाचा कल बघितला तर हे चढत्या चढत्या क्रमाने आहे. दोन हजार एकवीस मध्ये अकरा हजार प्रकरणं होती, दोन हजार बावीस ला ती चौदा हजारावरती पोहोचली, दोन हजार तेवीस लाही ती चौदा हजार प्रकरणं होती, दोन हजार पंचवीसच्या पहिल्या आतापर्यंतच्या कालावधीमध्ये जवळपास साडेचार हजारापेक्षा अधिकच्या तक्रारी नोंदवल्या गेलेल्या आहेत. याचा अर्थ काय, तर महाराष्ट्र एकीकडे सुशिक्षित लोकांची संख्या वाढणारं राज्य किंवा आर्थिकदृष्ट्या किमान शहरी भाग तर अधिक संपन्न होताना दिसतो आहे, भौतिक सुखाच्या अनेक गोष्टी या शहरामध्ये घडत आहेत. आणि अशा वेळेला केवळ हुंड्यासाठी महिलांचा होणारा हा छळ हे असं दाखवतो की महाराष्ट्र शिक्षित झालाय, सुशिक्षित झालेला नाहीये. आता याच्यामध्ये काही असं म्हणतील की जी पुरुष हक्काबरोबर संदर्भामध्ये भाष्य करणारी मंडळी असं म्हणतील की याच्यामध्ये काही प्रकरणामध्ये चुकीच्या पण गोष्टी घडल्या, त्याचीही शक्यता नाकारता येत नाही. पण तरीही जे हगवणे कुटुंबाच्या ह्या प्रकरणाने दाखवून दिलं की महाराष्ट्रामध्ये हुंडा घेणं ही आता सामाजिक प्रतिष्ठा आणि बरोबरच स्वतःला काहीतरी एक आर्थिक संधी मिळते असा मानणारा पण वर्ग महाराष्ट्रामध्ये आहे. आणि दुर्दैवाने असं झालं की अगदी उच्च शिक्षित असलेले काही सनदी अधिकारी सुद्धा हे अशा पद्धतीनं अ, हुंडा घेतात आणि सामाजिक प्रतिष्ठा म्हणून ते वावरतात. तर आता जेव्हा हे हुंडा दिला जात नाही तेव्हा आपल्याच आकडेवारीतनं दिसतं की दोन हजार बावीसला अकरा हजार, दोन हजार तेवीसला अकरा हजार सातशे सत्तर, दोन हजार चोवीसला अकरा हजार एकशे सत्याहत्तर, म्हणजे साधारणपणे प्रत्येक दिवशी किमान बत्तीस महिलांना अशा पद्धतीच्या त्रासाला सामोरे जावं लागतं. आणि सगळ्यात वाईट गोष्ट अशी आहे की शेवटी हा कौटुंबिक कलहाचा भाग आहे. ते कौटुंबिक न्यायालयामध्ये जाणं, काही प्रकरण डिवोर्समध्ये जातात आणि प्रत्यक्ष न्याय मिळायला कितीतरी काळ उलटतो. आता मलाच स्वतःला गेल्या चार दिवसामध्ये एवढे फोन आलेत की आमच्या मुलीचा हुंडा बळी झालेला आहे, तिचा मृत्यू झालाय, संशयास्पद मृत्यू आहे, पोलिसांनी दखलच घेतलेली नाही. आणि आता दुर्दैवाने असं दिसतं की पुणे आणि मुंबई ही दोन मोठी महानगरं, ज्यांना आपण ह्या राज्यातली मोठी सांस्कृतिक आणि राजकीय आणि सामाजिकदृष्ट्या महत्वाची केंद्र मानतो, तीच शहरं, तेच जिल्हे अशा पद्धतीच्या हुंडा आणि छळामध्ये पुढे आहेत.
निश्चितच राहुल, खरं तर समाज हा आणखी सुशिक्षित होत असताना लोकांची मानसिकता मात्र अजूनही तीच आहे का, असा कुठेतरी आपल्याला प्रश्न उपस्थित होतो. धन्यवाद.
कारण आता असं आहे की एकच मुद्दा की समाज ज्यांच्याकडे बघतो आणि ज्यांच्याकडे बघून त्याचं अनुकरण करतो असे समाजातले जे घटक आहेत, म्हणजे राज्यकर्ते असतील किंवा सनदी अधिकारी असतील किंवा महत्वाच्या पदावरचे लोक, ते जसं वागतात तशा पद्धतीनं समाज त्यांच्याकडे बघतो आणि दुर्दैवाने त्याचं अनुसरण करतो. तर आपल्याला स्वतःला हा प्रश्न विचारायचा आहे की समाजातले प्रतिष्ठित लोक नेमकं कसं वागतायत.
निश्चितच धन्यवाद राहुल या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.